आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
एक हात मदतीचा, एक पाऊल माणुसकीकडे. सामाजिक बांधिलकीचा आदर्श आर एन्स कॅफे व विद्यार्थी हक्क कृती समितीचा विशेष उपक्रम. एक हात मदतीचा, एक पाऊल माणुसकीकडे या भावनेतून आर एन्स कॅफे आणि विद्यार्थी हक्क कृती समिती सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर अजितराव सूर्यवंशी विशेष निवासी विद्यालय विटा येथे विद्यार्थ्यांना फळे व खाऊ वाटप करण्यात आला. या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. या प्रसंगी विद्यार्थी हक्क कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष माननीय समर्थ शिंदे सरकार, जिल्हा सहकार्याध्यक्ष माननीय जयंतदादा लाड, आर एन्स कॅफेचे सर्वेसर्वा माननीय रोहन नाईक नवरे, सोशल मीडिया प्रमुख माननीय यश विभूते आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधत त्यांना प्रोत्साहन दिले. शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या विविध अडचणींना सामोरे जाणाऱ्या या विशेष विद्यार्थ्यांसोबत स्नेहबंध जुळवत प्रेम आणि आपुलकीचा अनुभव या कार्यक्रमात पाहायला मिळाला. अशा उपक्रमांद्वारे समाजात सकारात्मकतेचा संदेश जात असून युवकांनीही सामाजिक कार्यात पुढाकार घ्यावा असा संदेश या माध्यमातून दिला गेला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आर एन्स कॅफे आणि विद्यार्थी हक्क कृती समितीचे योगदान मोलाचे ठरले. भविष्यातही असे उपक्रम राबवण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.